नाही संपूर्ण देशात तिरंगा आयोजन केलं आहे कशा करता तिरंगा यात्रा काढण्याचं कारण काय कसलं श्रेय शस्त्रसंधीच श्रेय माघारीच श्रेय म्हणजे ह्या जागतिक युद्धाच्या जुद्धा इतिहासातली ही पहिली घटना आहे की युद्धविराम माघार शस्त्रसंधी हाच विजय मानून एक पक्ष एका देशामध्ये विजय सोहळा साजरा करतो शस्त्र संधी हा विजय कसा काय असू शकतो युद्ध विराम दुसऱ्याच्या ट्रम्पच्या म्हणजे यांची काही डोके वगैरे फिरले आहेत का अख्खा देशाला धक्का बसलाय तुमच्या माघारीमुळे तुमच्या युद्ध विरामामुळे तुमच्या संधीमुळे हा तुमच्या कचखाऊ धोरणामुळे आणि हे विंडो सगळे तिरंगा यात्रा काढतात मी काल सांगितले आणि डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे या लोकांनी डोनाल्ड यात्रा काढली पाहिजे आणि तिरंगा नाही अमेरिकेचा झेंडा हातात घेतला पाहिजे आणि सुरुवात कुठून केली पाहिजे तर दिल्लीमध्ये जे अमेरिकन वकिलात आहे वकिलात आहे तिथून सुरुवात करायची आणि अमेरिकेपर्यंत व्हाईट हाऊस पर्यंत चालत जायचं देवेंद्र फडणवीस एकनाथ शिंदे जे पी नड्डा डोनाल्ड यात्रा आप डोनाल्ड यात्रा नाही बघा काँग्रेस काय करते त्याच्याविषयी मला म्हणा मी माझ्या भावना सांगितल्या हे डोनाल्ड यात्राच काढू शकता तिरंगा हातात धरण्याची यांची आहे लायकी आहे त्यांना तिरंगा हातात धरण्याचा अधिकार आता, आता अधिका राहिलेला नाही डोनाल्ड यात्रा मी परत परत सांगतो आणि डोनाल्ड यात्रा गावागावात डोनाल्ड जत्रा भरवाव्यात बरं का गावात जत्रा असतात ना गावच्या डोनाल्ड जत्रा भरवाव्यात आणि त्याने सांगा आमचं कुलदैवत डोनाल्ड आहे डोनाल्ड आमचं कुलदैवत आहे डोनाल्ड ट्रम्प वारंवार असं की काल पाचवी काल सौदी अरेबियाला सुद्धा आले तिथेच सांगितलं पण त्याला उत्तर नाही अजून मोदींच एरवी मोदी आख हिंदुस्तान तरफ आग उकाठे काय आग उठाने वाले को छोडेंगे नाही हो डोनाल्ड ट्रम्प तुमचे रोज कपडे काढतो आहे देशाच्या प्रधानमंत्र्यांचे मोदीचे ना देशाच्या प्रधानमंत्र्यांचे भारताच्या आणि तुम्ही अजून डोनाल्ड ट्रम्पचं नाव घेऊन उत्तर द्यायला तयार नाही एवढी फाटली सांगा ना डोनाल्ड ट्रम्प खोटं बोलतोय म्हणून डोनाल्ड ट्रम्प खोट बोलतोय हे सांगायची हिंमत जर तुमच्यात नसेल तर महाशय देशाच्या पंतप्रधान पदी आपण राहू नका मेहरबानी करा तुम्ही आणि अमित शहा या दोघांनी देशावर मेहरबानी करा